नमस्कार मंडळी, कसं तुम्ही सर्वजण? तर आज आहे सोमवार आणि घरातली कामं वगैरे सगळी झालेली आहेत. जी म्हणजे महत्त्वाचे जे काम आहे ते झालेले आहे. आणि आता मला करायची पूजा, जी मी रेग्युलरची जशी माझी पूजा असते तशी. आणि आज सोमवार आहे. म्हणजे कसं आहे ना, सोमवार असे काही दिवस आहेत की त्या दिवशी मी पूजा करते म्हणजे करतेच. मी रोजच पूजा करते, पण काही दिवस असतात की त्या दिवशी मी बिलकुल स्किप नाही करत. जर मग आता जर समजा मला कधी जर कंटाळा येत असेल तर मी पूजा स्किप करते, पण जर बुधवार असेल किंवा रविवार असेल तर. पण मी जर सोमवार, शुक्रवार, गुरुवार, शनिवार या दिवशी मी पूजा करतेच करते. मी रोजच करते, पण ते म्हणतात ना कधीतरी जर कंटाळा आला ना तर मी बुधवारी किंवा मग रविवारी स्किप करते, पण बाकी दिवस मी बिलकुल नाही करत. का तर सोमवार तर महादेवाचं आहे, मी ते पाळतेच पाळते. शुक्रवार तिरुपतीचा आहे, लक्ष्मीचा आहे, तो पण मी पाळतेच पाळते. गुरुवारसुद्धा मी पाळते. मंगळवारी माझा तर उपवास असतो, त्या दिवशी तर मला करावंच लागते पूजा. असे काही दिवस आहेत की मला त्या दिवशी करावंच लागतात. पण एखाद दिवस मी ते म्हणतात ना जर कंटाळा आला असेल, एक मिनिट हा मला, अरे बापरे, एकामागे एक मला 7-8 शिंका आल्या, काय माहिती कसं का. तर आज सोमवार आहे, पूजा मला करायचीच आहे. आणि आता म्हणजे माझं सगळी कामं झालीत, भांडी राहिलीत, कपडे राहिलेत, बाकी सगळं स्वयंपाक म्हणा, परत सगळं झालेलं आहे. पण मी सकाळी भाजी आणि चपाती बनवली होती, पण आता मी डाळ भात कुकरला डाळ ठेवलेली आहे आणि भात बनवणार आहे मला जेवणासाठी. तर चला पूजा करते आणि तुमच्यासोबत शेअर करते सोमवारची पूजा. तर हे बघा, हे ना शुक्रवारची पूजा आहे. मी शुक्रवारपासून पूजा केलेलीच नाही आहे. मी गावाला गेले होते नंदेच्या घरी, तर नणंद माझी खूप बोलवत होती. तर शनिवार रविवार सुट्ट्या होत्या 2 दिवस, तर आम्ही जाऊन आलो. म्हणजे आम्ही काल रविवारी संध्याकाळी आलेलो आहे. तरी माझी शुक्रवारची म्हणजे मी शनिवार, रविवार आणि सोमवार 2-3 दिवस काय नव्हते, म्हणजे 2 दिवस तर नव्हते मी शुक्रवार शनिवार. त्यामुळे जर असं पूजा म्हणजे अशी आहे शुक्रवारची. तर धूळ वगैरे खूप झालेली आहे 2 दिवस. म्हणजे एक दिवस जरी पण मंदिराकडे जर मी दुर्लक्ष केलेलं तर खूप सारं धूळ येऊन बसतो इथे. मला ना पूजा करायला खूप आवडतं, पण कसं असतं ना कधी कधी आपल्याला कंटाळा येत असतो. तर मग मी बुधवार शनिवारी हे सॉरी बुधवार आणि रविवारी असं मी म्हणजे जर मला कंटाळा आला, मोस्टली तर मी करतच असते पूजा, पण एखाद्या दिवस येतो कंटाळा, तर मी तेव्हा स्किप करते. नाही तर एरवी मला पूजा करायला खूप आवडतं. मी मन लावून एकदम मस्त असं तास दीड तास 2 तास असं माझ्या पूजाला लागत असतं. तर इथे मी सगळे देव वगैरे जे आहेत ना एका ताटामध्ये काढून घेते आणि मग नंतर एक एक करून देवाला आंघोळ करून मग पूजा करते. आणि हे आहे श्रीयंत्र. तर शुक्रवारी मी कुंकुमार्चन केलं होतं, तेच मी तुम्हाला इथे दाखवत होते. तर शुक्रवारी अमावस्येला असं मला वेळ भेटेल तसं, असं काही नेमूनच नाहीत. मला जसं वेळ असतो तसं मी त्या दृष्टिकोनाने कुंकुमार्चन करत असते. आणि देवाधर्माच्या कोणत्याही गोष्टी वेळ किंवा दिवस बघून करायचे नसतात. तर पूजा करता करता मी तुम्हाला एका विषयावरती गप्पा मारते. असं नाही की मी खूप हुशार आहे, मी खूप अनुभवी आहे, माझ्याकडे खूप टॅलेंट आहे किंवा मी खूप डोकं वापरते, असं काही नाही आहे. मला ज्या गोष्टी पटत नाहीत ते मी बोलत असते. इवन मी घरामध्ये पण कसं आहे ना, घरातसुद्धा माझ्या सासरीसुद्धा मला एखादी गोष्टी पटत नसेल तर मी डायरेक्ट बोलते तोंडावरती. आणि हा स्वभाव माझ्या बऱ्याच घरच्यांना म्हणजे बऱ्याच वेळेस टोचत असतो, पण मी त्याची काळजी नाही करत. का तर तोंडावरती गोड बोलून पाठीमागे कडू किंवा मनामध्ये राग ठेवण्यापेक्षा आपण कधी पण खरं बोलून मोकळं झालेलं योग्य असं मला वाटतं. आता मी पण एक लेडीज आहे आणि मी हे बोलणं योग्य आहे का अयोग्य आहे ते तुम्हीच मला सांगा. का तर महिला असून मी महिलाच्या विरोधातच बोलणार आहे आज. तर कसं आहे ना, मी ना काल परवा एक व्हिडिओ पाहिला इंस्टाग्रामवरती. तर त्यामध्ये असं होतं की एक आजी आजोबा ना आपल्या मुलीकडे जात होते राहण्यासाठी. तर तिथे एका व्यक्तीने त्यांचा व्हिडिओ बनवला आणि त्यांना विचारलं, आजी आजोबा तुम्ही या अवस्थेत कुठे चाललाय, म्हणजे ह्या वयामध्ये तुम्ही दोघंजण कुठे चाललाय? तर ते आजी आजोबा बोलले की आम्ही मुलीकडे चाललो राहण्यासाठी, 6 महिने झाले आम्ही तिच्याकडेच राहतो. मग त्या व्हिडिओ बनवणाऱ्या व्यक्तीने विचारलं, का तुम्हाला मुलं नाही आहेत का? मग आजोबा बोलले, मला 5 मुलं आहेत, पण 5 मुलं असूनसुद्धा ते मेल्यासारखे आहेत का? तर 5 असूनसुद्धा ते आम्हाला सांभाळू शकत नाहीत, म्हणजे ते मेल्यासारखीच आहेत. बरोबर आहे त्यांचं पण म्हणणं. का तर आपण 5 मुलं जन्माला घातलो आणि त्यातला एकसुद्धा म्हणजे आपण 5-5 मुलं एका आईवडिलांनी सांभाळलेत आणि 5 मुलं मिळून एका आईवडिलांना सांभाळत नाहीत म्हणलं तर मग तिथे लाज वाटण्यासारखीच गोष्ट आहे आणि ती मेलेलीच बरी तशी मुलं. तर असं बोलले. मग हे व्हिडिओ पाहून मला वाईट वाटलं, पण तिथे ज्या कमेंट होत्या ना, त्या कमेंट पाहून मला म्हणजे मला काय सांगू मला कळलं नाही. तिथे बऱ्याच लोकांनी असं कमेंट केले होते की बरं झालं देवाने आम्हाला मुलगीच दिलेली आहे, मुलगा दिलेला नाही. आणि मग सगळ्यांनी ज्यांना मुली होत्या बऱ्याचशा कमेंट अशाच होत्या की बरं झालं आम्हाला देवाने मुलगा नाही दिला, मुलीच दिलेले आहे. तर मला काय म्हणायचं आहे, लग्नाच्या आधी का म्हणजे एका मुलाच्या लग्नाच्या आधी त्याचे आईवडील घराबाहेर का नसतात? लग्न झाल्यावरच का बाहेर असतात? कुठे ना कुठे ती मुलगी जाऊनच तिथे जबाबदार असेल ना. आता मी पण सून आहेच म्हणा कोणाची तरी. तर असं मी बोलणं योग्य आहे मला नाही माहिती काय आहे ते, पण जेव्हा तुमची मुलगी त्या घरात जाते तेव्हाच ते आईवडील घराच्या बाहेर का पडतात मला ते कळत नाही. आता मान्य करते कुठे मुलींना म्हणजे सुनेला त्रास असतो, सासूरवास असतो, पण काही ठिकाणी सासूला पण सुनेचा त्रास असतोच म्हणा. पण मी सगळा दोष मुलीवरती नाही देत. जेवढी चूक त्या मुलीची असते, जेवढी चूक त्या सुनेची असते, तेवढीच मुलाची पण असते. जरी आपली बायको येऊन जरी आपल्या आईवडिलांना घराबाहेर काढत असेल तर मुलगा सगळ्यात जास्त चूक तर मुलाचीच असते. तो बायकोचं ऐकून आपल्या आईवडिलांना घराबाहेर काढतो.
ज्या आपल्या मुलाला लहानाचं मोठं करायला काय त्रास होतो हे मला माझं लग्न झाल्यावर, मला मुलं झाल्यावर मला समजलं त्याची किंमत. मग तेच आपण जेव्हा आपली मुलं आपल्याला म्हणजे आपण जर आपल्या आईवडिलाला घराबाहेर काढले तर ते कर्म आपल्याला रिटर्न येणारच आहेत ना. आणि आता कसं आहे ना, आता मुलगा मुलगी दोघं पण आता हाय एज्युकेटेड राहणार आहेत पुढची पिढी आपल्या. आता आपण तर झालो, आपण आता ही लास्ट पिढी आहे की आपण आपल्या आईवडिलांना, सासू सासऱ्यांना बघणार तरी आहोत. पण आता याच्या पुढची आपली जी मुलं आहेत, आपण आता तुम्ही सांगा, आपण आपल्या मुलाला किती चांगलं शिक्षण देतो आहे, मुलगी असो मुलगा असो, त्याला एवढं चांगलं शिक्षण देऊन ते हाऊसवाईफ थोडी होणार आहेत मुली आपल्या. त्यासुद्धा कुठे ना कुठे वर्कर वुमन राहणार आहेत. मग आता ह्याच्या पुढे मुलगा पण आई वडिलांकडे लक्ष देईल का नाही माहीत नाही, मुलगी पण देईल का नाही माहिती नाही. मी काल परवाच एक न्यूजमध्ये एक बातमी वाचली होती. एका वडिलांची कोट्याधीश संपत्ती असूनसुद्धा तो वृद्धाश्रममध्ये राहत होता आणि त्याची अंतिम क्रिया जी असते ना ती चंदा गोळा करून त्याची केलेली आहे. आणि तिच्या मुलीला जेव्हा सांगितलं की अंतिम संस्कारला ये, तर ती बोलली की नाही, मला वेळ नाही आहे. आता तुम्हीच मला सांगा. आणि ही एकच नाही, मी अशा बऱ्याचशा न्यूज पाहिलेल्या आहेत की ती मुलीने सुद्धा आपल्या आईवडिलाला शेवटचा निरोप देण्यासाठी आलेली नाही आहेत. त्यामुळे असं नका समजू की मुलगी आहे म्हणून खूप चांगली गोष्ट आहे. मला नाही वाटत की कोणती मुलगी आणि मुलगा आता आपल्या आईवडिलाकडे लक्ष देतील. आता मी हे जे बोलले ते योग्य आहे का अयोग्य आहे मला नाही माहिती. मला जे वाटलं ते मी बोलले. असं नाही की आता मी एक महिलाच आहे, एक लेडीज असून एका म्हणजे एक मुलगी असून एका मुलीच्या विरोधात बोलते, पण असं नाही आहे मी सगळा दोष का फक्त मुलीला देत नाही आहे. पण जेवढी चूक मुलाची असते तेवढी मुलीची पण असते, हे पण तुम्हाला कळायला पाहिजे असं मला म्हणायचं आहे, बाकी काही नाही आहे. तर मला नाही वाटत, म्हणजे मला नाही माहिती मी बोलले ते खरं बोलले का, म्हणजे कसं बोलले मला काय माहिती नाही, पण मला कुठे ना कुठे खटकलं म्हणून मी बोलले ते. आता तुम्ही सांगा मी चुकीची बोलले का बरोबर ते. तरी ते मी जे हे सॉरी मटर राईस बनवून घेतलेलं आहे आणि इकडे एकीकडे मी वरण पण बनवलं आहे, मेथीची भाजी वगैरे असं बनवलं होतं मेनू. त्याचा व्हिडिओ इथेच एंड करते. बाय.